आज म्हणावं स्वतःला जरा जाब विचारावा, आज म्हणावं स्वतःला जरा जाब विचारावा, आपण आईसाठी काय करतो याचा आढावा घ्यावा. आपण पहाटे उठलोय आई दुपारी असं कधी घडलंय? आपण पहाटे उठलोय आई दुपारी असं कधी घडलंय? बरं, तुम्ही घरी येताना विनाकारण आईसाठी काय आणता? तुम्ही घरी येताना विनाकारण आईसाठी काय आणता? बरं तुम्ही सांगा, तुमच्या स्वतःच्या आईचा फेवरेट कलर कोणता? देवा आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली आहे? देवा आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली आहे? पाहिलं का आई कधी शेवटची ऑनलाईन आली आहे? तिच्या बर्थडेची पार्टी तिच्या मैत्रिणींना आपण बोलवून कधी देतो? तिच्या बर्थडेची पार्टी तिच्या मैत्रिणींना आपण बोलवून कधी देतो? तिने केलेला पसारा आपण कधी आवरतो? तरीही बालाला कोणी बोललं की तिचं मन येतं भरून, तरीही बालाला कोणी बोललं की तिचं मन येतं भरून. आपण मात्र बोलताना विनाकारण शिव्या आईवरून. अहो लक्षात ठेवून ती बालासाठी सतत हात पसरते, कधी दैवापुढे, कधी दे- देवापुढे, कधी नशिबापुढे. लक्षात ठेवून ती बालासाठी सतत हात पसरते, सतत हात पसरते. फक्त स्वतःची मात्र दुपारची बीपीची गोळी विसरते. आईची आई होऊन बालांनो कधीतरी वागा ना, आईची आई होऊन बालांनो कधीतरी वागा ना. असं खडबड हात हातात घेऊन एकदा बघा ना, कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही झेप कमी पडते. अहो कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही झेप कमी पडते. आईने कडेवर घेतल्यावरच आपली उंची वाढते. उगाच कशाला त्या अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा आणता, उगाच कशाला त्या अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा आणता. आईच्या पोटी जन्माला येताना देव कुठे म्हणता? आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी. आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी. बालांनी गंमत आली नाही ना तरी आई सदा आनंदी. नको कुणाशी स्पर्धा देव नको कुणाचा हेवा, नको कुणाशी स्पर्धा देव नको कुणाचा हेवा. हे जग जिंकायचं असेल ना मित्रांनो तर आईच्या पायावर डोके ठेवा. हे जग जिंकायचं असेल ना मित्रांनो तर आईच्या पायावर डोके ठेवा. धन्यवाद.